मी रिजवाना शेख, मी बुलढाणा जिल्ह्यात राहते आणि माझं शिक्षण ग्रॅज्युएशन झालेलं आहे. पण म्हणतात ना की नव्याण्णव टक्के मेहनत असते आणि एक टक्का लक असतो, तो लक मला कधी भेटलेला नाही आहे आणि त्याच्यामुळं पण मी हिंमत हारली नाही. मी बुलढाणा आर टी ओमध्ये एजंटचं काम करते आणि तिथं पण तेवढं काही जेवढं पाहिजे होतं तेवढं माझ्याकडनं झालेलं नाही आहे किंवा मला भेटले नाही तसं. पण माझ्या मुलाचं शिक्षण, मला एक मुलगा आहे आणि त्याचं शिक्षण चांगलं व्हायला पाहिजे आणि त्याच्या भविष्यासाठी उच्च शिक्षण द्यायसाठी मी हे प्रयत्न करीत आहे. आणि माझ्या डोक्यात हा विषय आलेला आहे की बा मी एक ॲटो चालक म्हणून काम करू शकते आणि मला ते फार चांगलं वाटलं आणि मला अभिमान आहे स्वतःवर की मी हे काम करू शकते. कोणतीही महिला हे करू शकत नाही, पण मी हा पाऊल उचललेला आहे. मला बघून कितीतरी माझ्या बहिणी किंवा मुली अशा असतील ज्या मला पाहून प्रेरणा घेतील आणि हे काम सुरू करतील. आणि माझ्या दिवसभराची मजुरी मला मला जसे पाहिजे त्या पद्धतीने भरपूर आहे. मी गेल्या एक वर्षापासून गाडी चालवत आहे आणि मला भरपूर लोकांची साथ पण भेटलेली आहे. माझ्या जिल्ह्याची, माझ्या समाजी समाजाची मला साथ आहे, माझ्या पतीची माझ्या मला साथ आहे, माझ्या मुलाची मला साथ आहे. माझा मुलगा फक्त सात वर्षाचा आहे आणि माझा मुलगा मी जेव्हा घ्यायच्या आधी त्याला विचारलं की बाळा मी ॲटो चालवले, कारण की तो एका खा फार छान ब्रँडेड शाळेमध्ये शिक्षण घेत आहे. मी त्याला विचारलं की बा मी जर ॲटो चालवला तुला पटेल का, तुला आवडेल का, कोणी तुला सांगेल की बा माझी आई तुझी आई ॲटो चालवते. तर माझ्या मुलाला म्हटलं की mamma I am proud of you. मला त्या सात वर्षाच्या मुलाचं बोलणं इतकं आवडलं. मला मी जगतेच माझ्या मुलासाठी, मला दुसऱ्याशी काहीच घेणं देणं. सगळ्यात महत्त्वाचं मी स्वतः माझा आरशात बघू शकते की मी काही वाईट करत नाही. मला आमच्यात म्हणतात, मी मुस्लिम आहे आणि मुस्लिम मी एक पहिली महिला जिल्ह्यात असून मी एक मुस्लिम समाजाची आहे, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट. आणि माझ्या समाजाची मला काहीही तक्रार दिसली नाही, सगळं माझ्या समाजाने मला सपोर्ट केलेला आहे. आणि दिवसभरात मला माणसांची, पुरुष वर्गाची खूप खूप साथ भेटलेली आहे आणि मी धन्यवाद करते माझ्या पुरुष बांधवांना की ज्यांनी मला रस्त्यानं चालता चालता कार थांबून माझ्याशी शेक हँड केलं, माझा सेल्फी काढला, मला थम्सअप दिला आणि अभिनंदन तुमचं मॅडम. आणि असे रोज मला दहा पंधरा लोक भेटतात. मला वाटते मी सेलिब्रिटी आहे की मी काहीतरी कार्टूनसारखं तर नाही करत आहे असं माझ्यासोबत होते. पण काही महिला पण भरपूर मला साथ दिले या गोष्टीत आणि माणसांची तर खूपच मला साथ भेटलेली, खूप बांधव चांगले भाऊबंद भेटलेले आहे मला. आणि ॲटो चालक पण जे मला सांगत असतात की मॅडम तुम्ही आम्ही जातो घरी, आम्हाला आमच्या मिसेस बायका हातात प्लेट देतात आणि तुम्ही जाऊन स्वयंपाक करून स्वतः जेवतात, तर तुम्ही ताकदीचं जेवण जेवत जा बरं, चहा घेत जा, नाश्ता घेत जा. मी चहा घेत नाही. आणि मला वेळोवेळी असा सल्ला देतात, घाबरू नका, कोणा दारूवाल्याला बसू नका. मी म्हणते दिवसातून दहा हजार दारूवाले भेटले तर माझे शंभर रुपये चालले जातील. मी दारूवाल्याला बसवते पण मागा नाही, माझ्याजवळ बसा. मला तो छेडू शकत नाही, कारण की माझ्या तेवढे दम आहे. आणि मी रोडवर आली, तेवढं काही ना काही माझ्या अंगा- असेल माझ्या डेअरिंग, म्हणूनच मी रोडवर आलेली आहे. आणि मी कधीच कोण दारूवाल्याला घाबरत नाही, कोणालाच घाबरत नाही. आणि मी माझं काम करते. दारूवाला बसो की कोणीही बसो, उतार पैसे दे. आणि एखाद्या वेळेस तर असं बोलायला लागतं, अरे बाबा मी चालक आहे, बैस ना माझ्या इथं, बसत कसं का बरं बसत नाही, असं विनंती करते मी. नाही होत आहे, चांगलं वाटत नाही. मला माझा फार फार अभिमान आहे. माझी द- रोजची दिनचर्या अशी आहे की मी सकाळी नऊ वाजता उठते, म्हणजे अ, घरी तर लवकरच उठते सहा वाजेपासून स्वयंपाक वगैरे करून. नऊ वाजता माझ्या मुलाची शाळा असते, त्याचा टिफिन वगैरे घेऊन माझी तेव्हापासून दिनचर्या सुरू होते. त्याला शाळेत पोहोचून देणं, त्याच्यानंतर मी माझ्या सवाऱ्या माऱ्यावर लागते. लोकल जे सुरू होते तर तीन वाजेपर्यंत, सव्वा तीनला शाळा सुटते, माझ्या बाळाला घेते, घरी जाते. अं, पाऊण तास पर्यंत त्याचा फ्रेशनअप, डबल ना स्नॅक्स वगैरे करून सव्वा चारला त्याला ट्युशनला सोडते. पुन्हा माझा ॲटो घेऊन सवाऱ्या मारते साडेसहापर्यंत किंवा सहापर्यंत, कधी सव्वा सहा किंवा साडेसहा. आणि साडेसहापासून देऊळघाट रोडवर आर्चरी धनुर्विद्यामध्ये माझ्या मुलाची मी ॲडमिशन केलेली आहे. आणि तिथे मी साडेसहापासून साडेआठपर्यंत माझ्या बाळाला ठेवते आणि तिथून मग मी साडेनऊला घरी येते. म्हणजे मी सकाळी नऊ ते साडेनऊ पर्यंत रोडवर असते आणि माझे कामं करत असते. आणि माझ्या कामाला मला फार आनंद आहे आणि माझ्या मिस्टरांची पण साथ आहे, माझ्या मुलाची साथ आहे, माझ्या जिल्ह्याची, लोकांची, जनतेची, भाऊबंदाची, सगळ्यांची साथ आहे.
अ, खरं तर आपल्या समाजात रेजवानाताईसारख्या महिलांचा आपल्याला अभिमान आहेच. जसं प्रत्येक क्षेत्रात महिला कार्यरत करतात, जसं की सैन्य दलात, पोलीस दलात, तसंच आमच्या मातृतीर्थ जिल्ह्यातील एक जिजाऊची लेक म्हणून रेजवानाताई या रिक्षाचालिका आहे, ह्या पहिल्या रिक्षाचालिका आहेत आणि त्यांनी पहिली इलेक्ट्रिक रिक्षा चालवत असताना लोकांना सेवा देत आहेत. त्यांच्याबद्दल मी एवढंच सांगते की आम्ही त्यांच्याकडून खूप मोठी प्रेरणा घेतो या गोष्टीची आणि कोणत्याही कामाला न डगमगता आपण कोणत्याही गोष्टीला सामोरे गेलं पाहिजेत. कुटुंबाला हातभार लावण्यासाठी आपण अ, काहीही करू शकतो.